अतिशय कुठेही बसेल तो, कुठेही त्याचा एक सिगारेट आणि चहा त्याच्याबरोबर असला की he is fine. तर तो अतिशय, he is a very, very simple person. सगळेजण खूप सिम्पल आहेत, व्हेरी हॉनेस्टली. कुणाच्याकडेच अशी अशी ॲटिट्यूड नाही आणि असं कधी कोण कोणाशी असं वागत पण नाही अजिबात. कोणीच नाही.
आमिर खान?
आमिर पण. आता तो सीन आहे तो सरफरोशचा माझा.
सरफरोश. हां.
एक तो माझा सीन आहे बघ, त्याचा पाय आधीच तुटलेला असतो आणि ह्याला त्याला परत जायचं असतं.
जायचं असतं. हो, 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 हो.
हं?
तुमचा सीन आहे तो. हां.
हां, आणि मी ॲज अ मदर मी त्याला सांगते, "अरे ये चल भी नहीं सकता अभी तक, ये कहाँ जा रहा है? उसको रोको, रोको" करून माझं ते रडगाणं झालं असं.
हां, हां.
तर तो माझा सीन तेव्हा सुकन्या वगैरे सगळेजण आहेत तिकडे त्या ह्याच्यामध्ये, आकाश खुराना सगळेजण.
हं, हं.
हा आहे. तो सीन खरा माझा आहे.
हं.
पूर्ण माझा. तेव्हा त्यांनी मला येऊन सांगितलं होतं, "Smita, this is your scene. This scene people will remember if you do it correctly. And if you do it nicely.
हं.
This is your scene. Do it." म्हणजे आमिर खान आहे म्हणून सगळं अटेन्शन फक्त त्याच्यावर, डायलॉग कोणतरी बोलतोय, रिएक्शन फक्त आमिरचे, असं नाही. असं त्यांच्या ह्या लोकांच्या, कारण त्याला माहिती आहे तो आमिर खान आहे, त्याला काय प्रूफ करायचं आहे? अख्ख्या पिक्चरभर तो सगळं सरफरोश अख्खा पूर्ण पिक्चर किती सगळं अख्खंच त्याचं होतं.
बरोबर. हं.
एक सीन एखाद्याचा असतो तेव्हा तो सीन पण त्या व्यक्तीला देणं की हा तुझा सीन आहे.
Yes.
It is your scene. म्हणजे एक सीन तो लोकांच्या लक्षात राहिलेला आहे अजूनही.
हो, तुमच्या दोघांमधला तो.
हां, तो नाही, तो अख्खा जो सीन होता तो.
तो सीन आहे. हां, हां, हां.
तो लक्षात राहिला लोकांच्या.
हं, हं.
असं कोण करतं गं मला सांग?
निश्चित नाही.
हं.
तिसरं म्हणजे मी तुम्हाला मगाशी म्हटलं की ऐश्वर्या राय म्हणजे हम दिल दे चुके सनम मध्ये एक सीन आहे, पूर्ण ब्लॅक, पूर्ण ते तुमचं टेरेस आहे त्या घराचं, त्याच्यावर तो हे झालाय सीन, ती पाळण्यावर अशी झोपली आहे आणि ती उद्ध्वस्त झाल्यासारखं तिचं जग ते झालेलं आहे आणि आई आहे सोबत.
<coughs> हं. हां. हं. उसने मेरी आत्मा को छुआ है माँ, तो लास्ट.
हां, म्हणजे ते जे आहे ना, तो तुमच्या दोघींवरच ते पूर्ण कॅमेरा तो खेळलेला आहे.
<laughs> हो, हो.
तर त्याविषयी मला जाणून घ्यायला, जेव्हा तो शूट झाला तेव्हा.
हां, आता तो जेव्हा शूट व्हायचा होता दुसऱ्या दिवशी, तेव्हा संजयजींनी आम्हाला दोघींनाही सांगितलं.
हं. हं.
म्हटलं असा-असा सीन आहे, त्याने आम्हाला सांगितलं. I want it like this. तू एका ट्रॅकवर, ती भलत्याच ट्रॅकवर. असा तो सीन आहे आणि असा मला तो घ्यायचा आहे, शूट करायचा आहे.
हं, हं.
शूटिंग कंप्लीट झाल्यानंतर आम्ही दोघीजणी संजयजींबरोबर बसलो होतो. आणि त्यांनी आम्हाला विचारलं, तू काय बोलशील, असा सीन आहे. ये त्यांनी ते वाक्य म्हटलं, बेस वाक्य त्यांनी दिलं होतं. आणि मग ते आम्ही त्याच्यावर इम्प्रूव्ह केलं दोघीजणी.
हं.
म्हणजे तो सीन नंतर जवळजवळ आम्हीच लिहिल्यासारखा होता आणि कोरिओग्राफी त्यांची.
हं, हं.
की तू तिकडनं उठशील, तू इकडे येऊन बसशील, तू काहीतरी भलतंच बोलतेस, ती काहीतरी भलतंच बोलते, मग तू तिकडे जाणार, मग ती काहीतरी बोलणार, ती काहीतरी बोलणार. मग तो कोरिओग्राफ अशा प्रकारे केला होता तो त्यांनी.
हं.
तर त्या सीनवर आम्ही तिघांनी बसून त्याच्यावर होमवर्क केलं होतं थोडंसं. त्यामुळे मग तो सीन जेव्हा आपण शूट करतो, तेव्हा पूर्णतः आपण त्या सीनमध्ये असतो पूर्णतः.
हं.
की तुम्हाला माहिती आहे हे काय चाललंय आणि काय होतं. ते डोळ्यांच्या मूव्हमेंट्स आणि हे ते सगळं त्यांनी इतकं छान टिपलं होतं. This is a art of a director. डिरेक्टरला माहिती असतं, की हिच्याकडनं काय टिपायचं आणि तिच्याकडनं काय टिपायचं ते. तो खरा डिरेक्टर, की तुमच्याकडनं काढून घेणं आणि ते पोर्ट्रे करणं कॅमेरावर.
घेणं.
म्हणून तो सीन तेवढा छान झाला.